हाय फ्रेंड, तर इकडे बघा माझा दीर चाललेला आहे मच्छी पकडायला. तर आता किती मच्छी आणणार आहे पाहूया आपण. मच्छी घेऊनच या नक्की.
येणार घेऊन.
हा, कटला मच्छी पाहिजे. अजून काय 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 भेटणार आहे?
काय भेटेल ती मच्छी घेऊन आज पागुंशी.
हा, पागुंशी.
चाललो पागाला.
आता पागायला चाललाय तो, मच्छी घेऊन येणार आहे.
जेव्हा येईल तेव्हा बघा काय किती येतोय तो आवर.
हा हा.
तर आपले आशिष भाऊ मच्छी घेऊन आलेले आहेत पागुंशी. तर पाहू शकते काय काय मच्छी आणलेली आहे, आता आपण पाहणार आहोत. तर ही आहे वर्षी, नाही, हा आहे जिताडा. म्हणल्याप्रमाणे खरंच जिताडा आणलेला आहे. आणि इकडे आहे वाम आणि त्याच्यामध्ये आहे कटला आणि दोन वर्षी. तर जिताडा आणणार आणि आणणार बोलला आणि खरंच जिताडा त्याला भेटलेला आहे. पाहू शकताय, पाव किलोचा जिताडा आहे हा. तर बोलल्याप्रमाणे नक्की जिताडा घेऊन आलेला आहे तो. तर 1-2 तासात आलेला आहे एवढी मच्छी घेऊन. तर पाहू शकताय, मी आता माझ्या सासूबाईंना देणार आहे वाम. वाम तर काय खात नाही मी. आणि छान अशी मच्छी बनवणार आहे. ही आहे गावठी मच्छी, तर खूपच टेस्टी असते. आणि जिताडा तर तुम्हाला माहितीच आहे. पाहू शकताय किती मोठा जिताडा भेटलेला आहे पागुंशी. तर हा आहे पाव किलोचा जिताडा. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कसा आहे व्हिडिओ. इकडे पाहू शकता मी मच्छी बनवलेली आहे. छान जिताडा फ्राय केलेला आहे आणि वर्षीचा घातलेला आहे छान असं काळवण. तर इकडे पाहू शकताय कोशिंबीर वगैरे आहे आणि छान रसा बनवलेला आहे. इकडे भाजी आहे छान. तर अशा प्रकारे मी जेवण बनवून घेतलेलं आहे. कशी वाटली आजची रेसिपी आणि माझा हा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. Tata, bye bye.